चला आज काहीतरी करूयात थोडंफार. आज मला जायचं आहे थोडं काम बाहेर. आता म्हटलं काय करणार म्हणून magee करते आता नॉर्मल थोडीशी काहीतरी. बस काय होते ते रील्स काढले ते गाणे माझ्या तोंडात नाही काय ऑइलचं पॅकेट आहे का गोरी? कुठे ग? बरणीत ऑइल पण ठेवते असं. काहीच टाकणार नाही कारण आता मला टाइमच नाही तेवढा माझ्याकडे. पडला स्वतः पण वाचला. छान आहे काही काही. अरे कोणाची रिंग आहे रो? तर डब्बा ए ऑइल खूप तापलेले. बस एवढं. दुसरं काहीच टाकणार नाही मी आता त्याला, कांदा ना टोमॅटो ना काहीच, कारण तेवढं कट करायला माझ्याकडे टाइम नाही आहे. त्यामुळे थोडीशी कोथिंबीर टाकते. आज एक मे महाराष्ट्र दिन, तर मग म्हटलं करावं सुरू. सुरू कर, मस्त आहे ना. ही आहे magee, कसं म्हणाल magee गुंड पाणी.
बॉटल भरून ठेवलाय का तू? होय, बॉटल भरून ठेवले. मस्त अशी magee शिजते. थोडीशीच खाणार आहे मी. तर किमान किमान एक महिना झाला असून मला सुरू करायचं होतं. काहीतरी काहीतरी कारण काहीतरी कारण सापडण्याचा प्रयत्न करत होते मी की हा ह्याला स ह्या ह्या दिवशी सुरू करते, त्या दिवशी सुरू करते, किंवा मग एक योग्य टाईम असं बघत होते मी. ते योग्य टाईम कधीच येणार नाही, त्याला आपल्याला आणावं लागते स्वतः. आणि दुसरी गोष्ट, यूट्यूब सुरू करायला मी किमान किमान दोन तीन महिने घेतले असेल विचार करायला की आपल्याला ह्या वेळेस करायचे, ह्या दिवशी करायचे, म्हणजे आत्ता करायचे लगेच लगेच केलं तर नाही होणार. त्याच्यासाठी मी एवढा टाईम घेतला आहे ना, तीन महिने तीन महिने हा दोन महिने घेतले असतील जास्तीत जास्त दोन महिने. मग मला असं वाटत होतं डोक्यात कुठेतरी की मोबाईल चांगला नाही आहे, तर मोबाईल मग मोबाईल घेतला नवीन, म्हटलं क्लॅरिटी व्यवस्थित, मोबाईल घेतला, सगळं व्यवस्थित झालं. पण मग जेवढी मला एक्साइटमेंट होती ना तेवढी एक्साइटमेंट मला नाही राहिली पहिल्यासारखी. मग मला एक महिन्यापूर्वीच करायचं होतं हे काम, मग मी त्याच्यामध्ये एक महिना घातला, आत्ता करायचे आत्ता करायचे आत्ता करायचे करायचं करायचं म्हणत एक महिना घातला कसा तरी. मग आज ठरवलंच, आज काही करून आज सुरुवात करायची, आणि मग आज सुरुवात केली मी. तर कुठे ना कुठे आपल्याला चांगलं कामासाठी एक बघायला गेलं चांगल्या कामासाठी वेळ बघू नका. जर ते काम योग्य आहे आणि आपल्याला माहिती ते जर चांगले म्हणजे ते वाईट नाही आहे तर त्याला वेळ बघू नका, लगेच सुरुवात करा. म्हणजे आणि म्हणजे नवीन आहे ना, त्यामुळे मला सुचत नाही काय बोलावर काय नाही तर. तर फक्त एवढं सांगते की आज सुरुवात केली आहे, काय येईल थोडंफार म्हणजे नवीन नवीन करण्याचा प्रयत्न करीन मी. तसं जेवढा मला टाईम भेटेल, जेवढा म्हणजे जेवढं माझा टाईम भेटेल किंवा जेवढं आणखीन काही मला नवीन करण्यात करायला येईल तर तुम्ही करण्याचा प्रयत्न करेन. तर त्यात तुम्ही तुमची पण साथ खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे मग तुम्ही पण जा यूट्यूबला आणि सबस्क्राईब करा चॅनल.